मित्रांनो, पुणे आणि नागपूरकरांसाठी आनंदाची बातमी. पुणे आणि नागपूर या रूटवर जितके बी रेल्वे स्टेशन येते किंवा प्रवासी प्रवास करतात त्यांच्यासाठी हे खूप आनंददायी बातमी आहे. लवकरच पुणे नागपूर यांच्या दरम्यान वंदे भारत रेल्वे सेवा सुरू होणार आहे. वर्षातील 12ही महिने प्रचंड गर्दी असल्याने मिळेल ते तिकीट घेऊन नागपूर पुणे नागपूर असा रेल्वे प्रवास करणाऱ्या प्रवासासाठी गुड न्यूज आहे. लवकरच या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस ही जलद गती ट्रेन सुरू केली जाणार आहे. खुद्द केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनीच असे संकेत दिले आहे. हडपसर येथून सुरू होणाऱ्या हडपसर जोधपूर एक्सप्रेस व MGR Chennai central Bhagat की कोठी एक्सप्रेस गाड्याचे उद्घाटन केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 2 दिवसापूर्वी केले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते म्हणाले की पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आहे. वैष्णव यांचे हे वक्तव्य नागपूर पुणे नागपूर मार्गावर प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशासाठी मोठे दिलासादायक आहे. कारण नागपूर पुणे नागपूर असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांची रोजची संख्या हजारोच्या घरात आहे. 14 ते 16 तासाचा हा प्रवास करण्यासाठी बहुतांश प्रवासी रेल्वेला प्राधान्य देतात. त्यामुळे या मार्गावर वर्षातील 365ही दिवस मोठी गर्दी असते. परिणामी अनेकांना रेल्वेचे कन्फर्म तिकीट मिळतच नाही. जे मिळाले ते तिकीट घेऊन प्रवासी प्रवास करतात रेल्वेने. अनेक जण खाजगी बसचा पर्यायसुद्धा निवडतात. मात्र बसने एवढ्या लांबचा प्रवास करताना प्रवाशांची कंबरमोड होते. प्रवासी भाडेही जास्त जाते आणि अनेक कारणामुळे बसचा प्रवास कंटाळवाणा ठरतो. त्यामुळे या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस चालविण्यात यावी असे सुमारे 2 वर्षापासूनची प्रवाशांची मागणी होती. त्या संबंधाने प्रवासी संघटना, लोकप्रतिनिधी यांच्याकडून तसे निवेदनही रेल्वे मंत्रालय, रेल्वे प्रशासनाकडे गेले होते. मात्र वंदे भारत ट्रेन सुरू करण्याचा अधिकार सर्वस्वी रेल्वे मंत्रालयाचा असल्याने रेल्वे अधिकाऱ्याकडून हतबलता व्यक्त होत होती. आम्हाला ही गाडी सुरू व्हावी असे मनोमन वाटत असल्याची प्रतिक्रिया अधिकारी खाजगीत करीत होते. या पार्श्वभूमीवर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची चर्चा झाल्याचे आणि सर्व काही सकारात्मक असल्याचे पुढे आल्याने नागपूर पुणे नागपूर वंदे भारत सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्याचे संकेत मिळाले आहे. मित्रांनो, नागपूरहून धावणारी चौथी ठरणार आहे वंदे भारत. सर्वप्रथम 2.5 वर्षापूर्वी नागपूर जबलपूर नागपूर ही वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली. त्यानंतर दुसरी वंदे भारत नागपूर उज्जैन या दरम्यान चालू झाली. त्यानंतर नागपूर सिकंदराबाद ही वंदे भारत रेल्वे सेवा सुरू झाली आणि आता ही चौथी नागपूर पुणे सुरू होणार आहे मित्रांनो. नागपूर पुणे या लाईनवर मित्रांनो वर्धा, अमरावती, अकोला, जळगाव, नाशिक असे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन येतात आणि या रेल्वे स्टेशनहून हजारो प्रवासी प्रवास करतात, पुण्याला जातात, नागपूरला जातात. हे त्यांच्यासाठी खूपच सुविधाजनक होणार आहे आणि ज्यांना कंपाऊंड तिकीट मिळत नाही त्यांनासुद्धा याचा फायदा मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे होते आजचे अपडेट. अपडेट कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल.